धनंजय मुंडे हे सुद्धा दुःख अनावर झाले त्यांना सुद्धा, ते सुद्धा आता या ठिकाणी बारामती येथील एम्स हॉस्पिटलमध्ये पोहोचले आहेत. कार्यकर्त्यांच्या भावना अनावर झालेल्या आहेत, अश्रू अनावर झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून बारामतीकडे कार्यकर्त्यांचा, आमदार खासदारांचा ओघ इकडे सुरू झालेला आहे. या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी झालेली आहे. अजितदादा अमर रहे च्या घोषणा कार्यकर्ते देत आहेत आणि आपल्या लाडक्या अजितदादाला शेवटचा भावपूर्ण निरोप देण्यासाठी आणि एक छबी पाहण्यासाठी या ठिकाणी प्रचंड अशी गर्दी केलेली आहे.
दोघं गेले पुढे पुढे गेले.
की अजितदादा यांच्या निधनाची बातमी कळताच धनंजय मुंडे यांना अश्रू अनावर झाले होते. प्रचंड आवेगाने ते रडत होते आणि त्यांचं आता नुकतंच बारामती येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर मेडिकल कॉलेजमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. इकडे तर चालू चालू करा. अं, उदयनराजे भोसले महाराज यांचे या ठिकाणी आगमन झाले. अतिशय दुःखी अं, असा प्रसंग असताना या ठिकाणी उदयनराजे यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सुषमा अंधारे अं, मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी शोकाकुल वातावरण आहे. अतिशय धीर गंभीर वातावरणामध्ये संपूर्ण कार्यकर्ते या ठिकाणी कार्यकर्त्याच्या भावना उचंबळत येत आहेत. अजितदादा परत या सासरू नानाने आर्तभाग केली जाते. कार्यकर्त्यांना समजत नाही काय बोलावं, कशा भावना व्यक्त कराव्या. अतिशय धीरगंभीर असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता अं, बारामती येथे आहोत. आज सकाळीच महाराष्ट्राला संपूर्ण अं, हादरवणारी अशी एक बातमी आली, म्हणजे अ, अ, महाराष्ट्र राज्याचे अ, उपमुख्यमंत्री आदरणीय दादा यांचं विमान क्रॅश झालं आणि त्यांचा मोठा अप- भीषण असा अपघात झाला. विमानातील सहा जण जागेवर जळून खाक झाले.